ॐ श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे त्र्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग पहिला. एका सत्पुरुषाचं चांगदेव पासष्टीवरील निरूपण ऐकण्याचा योग स्वामी माधवनाथांना आला. निरूपणाचा कार्यक्रम एक सप्ताहभर चालणार होता. एक दिवसाचं निरूपण ऐकल्यानंतर स्वामीजींना वाटलं की या ग्रंथावर जरा खोलात जाऊन विस्तृत विवरण करावं. त्याप्रमाणे त्यांनी सत्संगाच्या कार्यक्रमानंतर दहा पंधरा मिनिटं चांगदेव पासष्टी सांगावी असा उपक्रम सत्तावीस मे एकोणीसशे त्र्याऐंशीपासून सुरू केला. महिन्यातून तीन रविवार याप्रमाणे निरूपणाची गंगा जुलै एकोणीसशे शहाऐंशी गुरुपौर्णिमेपर्यंत वाहत राहिली. निरूपणं एवढी सुंदर झाली की श्रोत्यांनी ही ग्रंथरूपानं प्रकाशित व्हावी असा आग्रह धरला. प्रवचनाचं शब्दशः लेखन केलं गेलं. ते हजार पानांपेक्षा जास्त झालं. ते संक्षिप्त करणं अवघड होतं, म्हणून मी स्वामीजींना सुचवलं की आपण जर स्वतंत्रपणे एकेका ओवीवर थोडक्यात निरूपण केलं तर ग्रंथलेखन सोपं जाईल. त्यावर स्वामीजी शांतपणे म्हणाले, भारतीय युद्ध संपल्यावर एकदा अर्जुन गोपाळकृष्णांना म्हणाले, त्यावेळेला रणांगणात तुम्ही मला जो उपदेश केला तो नीटपणे ऐकण्याच्या मनस्थितीत मी नव्हतो. आता पुन्हा एकदा मला तुम्ही हे सांगा. त्यावर गोपाळकृष्ण म्हणाले, त्यावेळच्या परिस्थितीत ते सांगणं होऊन गेलं, आता पुन्हा ते होणं नाही. मी काय ते समजले? सहज अंतस्फूर्तीनं त्यावेळी चांगदेव पासष्टीवर विस्तृत विवरण होऊन गेलं, आता पुन्हा मुद्दाम निरूपण होणं नाही. शेवटी जे लेखन झालं होतं तेच संक्षिप्त करून माझ्याकडून त्या ग्रंथाचं लेखन घडलं. ग्रंथ एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये गुरुपौर्णिमेला स्वस्ती श्री वटेशू प्रकाशित झाला. स्वामी म्हणतात, आपण निरनिराळ्या गावी जातो, तिथं परमार्थाचं कार्य कसं चाललं आहे ते पाहतो. इथं पुण्यात अनेक कीर्तनकार, प्रवचनकार येतात, काही सत्पुरुष येतात, त्यांचे कार्यक्रम आठ पंधरा दिवस चालतात, गर्दी जमते, लोक ऐकतात आणि विसरून जातात. एकदा ते इथून गेले की लोकांचा आणि त्यांचा, त्यांच्या कार्याचा काही संबंध नाही. एरवी ध्यान नामादी साधना, नित्यनेमानं निरूपण असं काही नाही.
तसं आपल्याकडे नाही. इथं दररोज उत्सव आहे, साधना आहे, निरूपण आहे. इथं जे वातावरण आहे तसं फारसं जगाच्या पाठीवर तुम्हाला कुठे मिळणार नाही. निरनिराळ्या मिशनची मंडळी आली तरी काही दिवस कार्यक्रम तेवढा झाला की तिथून दुसऱ्या गावाला, म्हणजे प्रत्येक ठिकाणी जाऊन पैसे गोळा करायचे, त्यातून मठ चालवायचा. सर्वत्र बहुधा असंच चाललेलं असतं. त्यातून माणसं तयार करायची हे ध्येय बहुधा त्यांच्यापुढं नसतंच. स्वामी पुढे म्हणतात, आपल्याला कोणी विचारायला आलं तर चार शब्द योग्य वाटतील ते सांगावे. आपणहून काही सांगायला जाऊ नये. तसंच कुणाचं काही समजावून घ्यायलाही जाऊ नये. त्यानं उगीच ध्यानात अडथळा येतो. इतरांना समजून घेऊन आपल्याला काय करायचंय? आपलं मन सदोदित मोकळं पाहिजे, नाना विचार नको. सुषमाताई म्हणतात, ज्ञानेश्वरीचं इंग्रजी भाषांतर केलं ते गृहस्थ केंद्रात येतात, ते एकदा स्वामीजींना भेटायचंय असं म्हणाले, त्यांना काय सांगायचं? स्वामी म्हणतात, मला भेटून काय करणार? नुसती ज्ञानेश्वरी आधी कळू द्या, त्याचं इंग्रजी भाषांतर करून काय करणार? मागे कुणी ज्ञानेश्वरीचं संस्कृत भाषांतर करायला निघालं. नसत्या गोष्टीत लोक लक्ष फार घालतात. साधना राहते बाजूला. त्यांना सांगा, स्वामींच्या डोक्याला आता हे काही पेलवत नाही, तेव्हा भेटणं नको. स्वामी पुढे असं म्हणतात, ज्याचे भाव उत्कट होतात त्याला ही भावावस्था प्राप्त होते. काय सावध झालीस की नाही अजून? डोळे बघतात आणि बघत नाहीत असं झालंय. तिची खूप दिवसांची इच्छा होती, ती नित्य ज्ञानेश्वरीला येणारी आहे, त्यांच्याच गाडीनं मी ज्ञानेश्वरीला जातो. हे तिचे यजमान समोर बसलेत, तेच मला नेतात ज्ञानेश्वरी प्रवचनाला. यांचं काम बारामतीला झालं आणि आता हिचं काम रत्नागिरीला स्वामी स्वरूपानंदांच्या परिसरात झालं. एकदा बसल्या त्या बसल्या दोन तास, भानच नव्हतं अजिबात. पाय चेपत होत्या, पाय चेपता चेपता गेल्या. मला म्हणाल्या, तुमचं निरूपण ऐकताना आम्ही तदाकार होतो आणि संसारात आलो की आम्ही सगळं विसरून जातो, पुन्हा सगळ्या संसाराच्या गोष्टी येतात, ह्याला काय करायचं? मी म्हटलं, आता हीच वेळ आहे. ज्या वेळेला भाव उत्कट होतो त्याच वेळेला उन्मनावस्था प्राप्त होते. भावच जर नसेल तर मग काय? कातळावरून गंगा वाहून गेली समजा, तरी तो कातळ गंगेमध्ये विरणं शक्य नाही. म्हणून अंतःकरण द्रवीभूत होणं म्हणजे भक्ती. रामकृष्ण म्हणत, पाच रुपयाची नोट हरवली तर घागरभर अश्रू ढाळतील, पण परमेश्वर भेटला नाही म्हणून टिपूस येत नाही.
वयाला चाळीस पन्नास वर्ष झाली, अजून परमेश्वर दर्शन नाही. ज्ञानोबा तुकोबा स्वरूपानंद यांना दर्शन झालं, आपल्याला का होत नाही? यासाठी कोणी रडत नाही. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.